Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भारतावरती दुःखाचे सावट असून काश्मीर येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्याचा संपूर्ण देशभरात निषेध सुरू असताना आज दिनांक 16 फेब्रुवारी रोजी भुसावळ शहरात सुद्धा भुसावळ बंदची हाक ही देण्यात आलेली होती. या शहरातील सर्व लहान मोठ्या व्यापाऱ्यांनी माणुसकीच्या नात्याने आपला सहभाग दाखवून प्रतिसाद म्हणून सर्वत्र दुकाने कडकडीत बंद ठेवण्यात आली होती. परंतु यात भुसावळ शहरातील बियर बार व देशी दारू दुकाने ही बिनधास्तपणे चालू ठेवल्याने भुसावळ येथील शिवसेनेच्या महिलांनी या दुकानदारांना आज चांगलाच धडा शिकवला. माणुसकीच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाच्या हृदयात आणि मनात शहीद जवानांना धरून अश्रू हे दाटलेले आहेत आणि एकीकडे मात्र हे मद्यविक्रेते आनंदाचे घोट विकत असल्याचे पाहून यांना शिवसैनिक महिलांनी चांगलाच धडा शिकवला. यात वसंत टॉकीज जवळील अशोका वाईन हे दुकान सुरू असल्याचे पाहून शिवसैनिक महिलांनी दुकानावरती चाल करत दुकान बंद करण्यास सांगितले असता दुकानामध्ये माजी नगरसेवक व व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अशोक नागराणी यांनी महिलांशी अरेरावी करत पोलिसांच्या धमक्या दाखवल्या. यावरती संतप्त महिलांनी नागराणी यांची कॉलर पकडून त्यांना अद्दल घडवण्याचा प्रयत्न केला व दुकानातील मद्य बाटल्यांची तोडफोड देखील केली. परंतु अशोक नागराणी हे माजी नगरसेवक असून त्यांचे बंधू रमेश नागराणी हे आत्ताचे नगरसेवक असल्याने याचे भान समोर ठेवून त्यांना सोडून देण्यात आले. परंतु लोकप्रतिनिधी जर तोंडाला काळीमा फासण्याचे काम स्वतःच करत असतील तर त्याला जबाबदार कोणताही पक्ष नसून ते स्वतः असतील. अशाच प्रकारे शहरातील इतर दुकानांमध्ये जाऊन सुद्धा दुकानदारांना चांगली अद्दल शिवसैनिक महिलांनी घडवत भुसावळ दारूबंदी कार्यालयात गेले असता या ठिकाणी अधिकाऱ्यांना सुद्धा या महिलांनी धारेवर धरले. आज प्रत्येक माणूस भुसावळ शहर बंदच्या हाकेमध्ये सहभागी असताना आपण मात्र दुकाने बंद करण्यास का सांगितले नाही असा प्रश्न अधिकाऱ्यांना महिलांनी विचारला असता तेथील अधिकाऱ्यांनी आम्हाला बंदीचे आदेश हे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आले नसल्याचे आम्ही दुकाने बंद करण्यास का सांगावे असे उत्तर मिळाल्यानंतर महिला अधिकच संतापल्या. अधिकाऱ्यांकडून जर दारूबंदी होत नसेल तर त्यांनी आपल्या हातात बांगड्या घालाव्या आणि साडी नेसावी असे शिवसैनिक महिलांनी IBN news महाराष्ट्राला दिलेल्या आपल्या प्रतिक्रियेत यावेळी म्हटले.
भुसावळ शहर बंदची हाक या ठिकाणी पुकारल्यानंतर काही दारू विक्रेत्यांनी आपल्या या ठिकाणी दुकान चालू ठेवलं होतं आणि याचाच आक्रोश करत या ठिकाणी शिवसेनेका महिलांनी या ठिकाणी दारू बंदचं या ठिकाणी काही दुकानावर जाऊन दुकान बंद करण्याचा या ठिकाणी प्रेमाने सांगण्यात आलं, परंतु दुकानदार दमदाटी करून त्या ठिकाणी हाकण्यात आलेला आहे. मला सांगा नेमका प्रकार काय झालेला होता?
नागराणी हे व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष, त्यात राजकीय पक्षामध्ये नगरसेवक असताना ते असा विचार कसा करू शकतात, ते कसं दुकान चालू ठेवू शकतात? त्याच्यामध्ये आपल्या भारतावर एवढं गंभीर संकट कोसळलेलं असताना आज त्यांचे मुलं जर का तिथे असते तर त्यांनी असंच वक्तव्य केलं असतं का?
अजून काय तुम्हाला त्यांनी काही दमदाटी केली का?
त्यांनी पोलिसांची धमकी दाखवली आम्हाला, महिलांना पोलिसांची धमकी दाखवतो, हा काय बांगड्या भरून बसलाय का?
बर,
काउंटर पॅक चालतात पोलिसांना यांचे तिथून, म्हणून पोलीस त्यांचं ऐकून घेतात आणि महिलांना पोलिसांची धमकी देतात.
मला सांगा, तुम्ही आपण त्या ठिकाणी दारूबंदी कार्यालयामध्ये आले होते, काय सांगितलं गेलं?
त्यांनी स्पष्ट सांगितलं की तुम्ही गेट बंद करा आणि तुम्ही बाहेर जा, आणि पोलिसांची त्यांनी आम्हाला धमकी दिली.
दारूबंद कार्यालयामध्ये आल्यानंतर काय तुम्हाला इथे सांगितलं गेलं?
तिथं काय सांगितलं गेले म्हणजे तो आदेश नाही, वरून आम्हाला आदेश नाही म्हणून, आणि त्यांच्याकडनं त्याच्यावरून त्यांनी पूर्ण कारवाई करायला पाहिजे.
आदेश नाहीये, वरतून आदेश नाहीये.
एक नगरसेवक असून आणि तो असा भारताच्या नागरिक आपल्यावर एवढे संकट भारतावर पडले आहे आणि त्यांनी असे चुकीचं काम केलं, त्याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे.
मला सांगा कोल्हे मॅडम, काय वाटतं तुम्हाला ह्या सर्व आज झालेल्या घटनावर काय वाटतं? पूर्ण भुसावळ या ठिकाणी बंद होता आणि दारूचे दुकानं आजही चालू आहे, याच्यावर काय म्हणणार
सर, हे बरोबर आहे की आज आपल्या भारतावर एवढं मोठं संकट आलेलं आहे. आज एवढे आपले जवान, आपलेच जवान म्हणेल मी, की आज जे शहीद झालेले आहेत त्यांच्या घरात गेलं तर आजच्या दिवसाला खरोखर आतंक वाटलेला आहे. अगदी म्हणजे सांगता येणार नाही असं ते जवळचं माझं मालेगावचं म्हणजे माझ्या जावयाबरोबर असलेला त्याचाच मित्र आज ह्याच्यामध्ये शहीद झालेला आहे. आणि मला सांगताना अतिशय दुःख होतंय की त्याच्या घरात एवढा आतंक असताना तो एकच मित्र होता असं नाही, ते सगळेच माझे आमच्या सगळ्यांचे बंधू आहेत, कोणाचे तरी मित्र आहेत, कोणाचे तरी भाऊ बहीण सगळं काही आहे, नातं आहे आपलं सगळ्यांची त्यांच्याशी. पण त्या लोक आपलं जर संरक्षण करत असतील तर फक्त एकच दिवस, फक्त एक दिवस जर भारताने बंदचा पुकार केलेला होता तर त्यांनी सगळ्यांनी त्यांना सहकार्य करावं अशीच आम्हाला एक इच्छा होती. पण दारूच्या दुकानांनी उघडं ठेवून हे अगदी चुकीचं केलेलं आहे की निदान त्या लोकांनी तरी ह्यांना बंद करायचं होतं आजच्या दिवस. वाईट वाईट आणि दारू पिऊन आज काय नाही होऊ शकत. लहान लहान पोरं तारुण्याची जर दारू पिऊन ह्या लोकांनी जर उधममातम केली तर त्याला जिम्मेदार कोण? मग तुम्ही पुन्हा याल भारत सरकारवर, म्हणजे भारत सरकारने किंवा ह्या आपण सर्व सामान्य लोकांचं काय? या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मला लोकांकडनंच पाहिजे की तुम्ही दारूचे दुकान फक्त बंद ठेवा एवढंच आम्ही सांगतोय. आणि दारूचे दुकान बंद ठेवल्यावर जर अनुचित एक प्रकार जर घडला तर त्याला जिम्मेदार कोण, एवढंच मला म्हणायचं. धन्यवाद.
आपण पाहू शकतो या ठिकाणी की शिवसेना महिलांनी या ठिकाणी दारूबंदीचं दुकानावर गेले असता दमदाटीने एक नगरसेवक असल्याचं दमदाटी केली गेली, एक लोकप्रतिनिधी आहे आणि आज असा दुःखद घटना पूर्ण भारतावर घडल्यावर सुद्धा या ठिकाणी दारूबंद या ठिकाणी केली जात नाहीये. यापेक्षा अजून खेदाची बात काय म्हणता येणार आहे? कॅमेरा संतोष विशाल सुरेश, IBN news Maharashtra, Bhusawal.